नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत का मिरची लागवड तंत्रज्ञान. कारण मिरची अतिशय महत्त्वाचं पीक आहे. तुम्हाला माहिती आहे, मिरची हे मसाल्याचं आणि भाजीचे महत्त्वाचे पीक आहे. मिरचीच्या जीवनसत्वामध्ये अ, क तसेच तिखटपणा, या अ आणि क जीवनसत्वाबरोबर तिखटपणा असल्यामुळे आणि तुम्हाला मसाल्याच्या पदार्थांमध्ये मिरची हा प्रमुख घटक असल्यामुळे मिरचीला मोठ्या प्रमाणात मागणी असते. प्रथिनं, क्षारसुद्धा मोठ्या प्रमाणात असतात आणि मिरचीचा उपयोग वेगवेगळ्या चटण्या, आमटी, मसाले याशिवाय वाळलेल्या मिरचीची पावडर करून उपयोग करतात. मग आता ह्या मिरचीला हवामान कसं लागतं? साधारणतः आपल्याला माहिती आहे की एक चांगली जर वाढ व्हावी पिकाची, त्यासाठी साधारणतः 25 ते 30 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान लागतं. मिरचीच्या बियांची उगवण होण्यासाठी साधारणतः 18 ते 27 अंश इतकं तापमान पाहिजे आणि उष्ण दमट हवामान जर असेल तर मिरचीचं पीक चांगलं बहारदार येतं. आता जमीन या पिकास मध्यम ते भारी अशी जमीन चालते. पाण्याचा निचरा उत्तम होणारी जमीन निवडावी. आता जाती कोणत्या तुम्हाला माहिती आहे, मिरचीच्या अनेक कंपन्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खूप जाती आहेत. त्यासाठी कोरडवाहूसाठी काही जाती आहेत, विद्यापीठांनी काही निर्माण केलेल्या जाती, त्या खरं वापरल्या तर चांगलं उत्पादन येतं. आता कोरडवाहूसाठी संकेश्वरी आहे, देगलूरची मिरची आहे, धर्माबाद मिरची आहे, शेवाळी मिरची आहे, परभणी मिरची आहे, स्थानिक काही जाती आहे. ओलितासाठी जर तुम्हाला करायला लागायचं असेल तर पुसा ज्वाला, परभणी तेजस, NPA 46A, Pantshi, त्याच्यानंतर फुले ज्योती तेजस्विनी, G4, G4 किंवा फुले साई. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर X235, Punjab लाल, ब्याडगी कड्डी, अग्निरेखा, फुले साई, फुले सूर्यमुखी, फुले मुक्ता, कोकण कीर्ती, जयंती अशा कितीतरी मिरचीच्या जाती आहे मित्रांनो. आता या लागवड करताना कधी करावी, काय करावी, तर साधारणतः आपल्याला माहिती आहे मिरचीची लागवड आपण तिन्ही हंगामात करू शकतो. म्हणजे जून जुलैमध्ये आपण खरीप हंगामाची, रब्बी हंगाम ऑक्टोबर नोव्हेंबर आणि उन्हाळी हंगाम म्हटलं जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करू शकतो. साधारणतः प्रति हेक्टरी 1 किलो बियाणे लागते. रोपे गादी वाफ्यावर तयार करून घ्यावी. जमिनीची थोडी मशागत करून घेतली, चांगचा कुजलेले शेणखत असेल जसं 30-40 गाड्या मिसळून जर टाकले, सरी वरंबा पद्धतीने साधारणतः 60 बाय 60 सेंटीमीटर किंवा 60 बाय 45 सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. साधारणतः खतं जर बघितले आपण तर 120 किलो नत्र, 80 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाशी म्हणजे प्रति हेक्टरी दिलं पाहिजे आपण. आणि अर्धे नत्र यापैकी आणि संपूर्ण स्फुरद पालास लागवडीच्या वेळी द्यावे. राहिलेले नत्र हे लागवडीनंतर साधारणतः 1 महिन्याने दिले पाहिजे. आता आंतरमशागत तुम्हाला माहिती आहे 1 ते 2 खुरपण्या करून लागवडीनंतर जमीन तणविरहित ठेवावी. फुलधारणी जेव्हा सुरुवात होईल त्यावेळी रोपांना सर्व बाजूने माती लावावी. तण नियंत्रणासाठी रोपे लावण्यापूर्वी साधारणतः स्टॉम 3.3 1000 लिटर पाण्यात मिसळून प्रति हेक्टर हे करावे, फवारावे. साधारण पाणी व्यवस्थापन मिरच समजा ओलिताखालील असेल तर ती खरीप हंगामात गरजेनुसार दिलं पाहिजे पाणी. त्याच्यानंतर 5-7 दिवसाच्या अंतराने हे काढणी आणि आपण आता काढणी आणि उत्पादन म्हटलं तर मिरचीची पहिली हिरव्या मिरच्याची तोडणी 75 ते 90 दिवसात काढणीच येते. लाल मिरचीची पहिली काढणी रोपे स्थलांतरित केल्यानंतर साधारणतः 120 दिवसात निघते. मिरची फुलावर असताना प्लॅनोफिक्स फवारावे. हिरव्या मिरचीचा तोडा केल्यानंतर उत्पादन वाढते. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की किडे वगैरे मिरची पिकावरती फुलकिडे, कोळी, मावा, आळी पोखरणारे आळी, हुमणी वगैरे प्रादुर्भाव आढळतो. कोरड्या हवामानात कोळी, फुलकिडे, पावसाळ्यात हुमणीचा जास्त उपद्रव असतो. आणि याच्या नियंत्रणासाठी, मावा फुलकिड्याच्या नियंत्रणासाठी साधारणतः डायमेथोएट आणि किंवा 0.02% म्हणजे टक्के निमतेलाची फवारणी करतात. कोळी नियंत्रणासाठी पाण्यात विरघळणारे गंधक किंवा डायमेथोएटची फवारणी करावी. फळ पोखरणाऱ्या अळीसाठी तिच्या नियंत्रणासाठी DDVPची फवारणी करावी. हुमणीच्या नियंत्रणासाठी एकरी 400 किलो निंबोळी पेंट्स याच्यामध्ये टाकावी पेंट शहरात. आता रोगासाठी चुरडा मुरडा, बोकड्या, मोझॅक, विषाणूजन्य अशा कुजव्या किंवा उलटी मर, भुरी अशाच प्रकारचे बुरशीजन्य रोग आहेत. त्याच्यासाठी ते एक पांढऱ्या माशीचा एक हे प्रादुर्भाव होतो. तिच्या नियंत्रणासाठी 10 किलो कार्बोफ्युरॉन मातीमध्ये मिसळावे आणि पायरेथ्रिनची हे करा. बुरशीजन्य मूळ कुजव्या रोपांसाठी बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे हे करावे.